नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुम्ही कधीही न ऐकलेले गमतीदार गीत, ननंद भावजाईचं गमतीदार गीत. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ न तांदूळ घेऊन या येऊ. खिचडी मी करते तुप तुमचं, तुप तुमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, चहा आणि साखर घेऊन येऊ. आपण दोघी बाजारात जाऊ, चहा आणि साखर घेऊन येऊ. चहा मी करते दूध तुमचं, दूध तुमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. आपण दोघी पिक्चरला जाऊ, इंटरवलमध्ये सामोसा खाऊ. आपण दोघी पिक्चरला जाऊ, इंटरवलमध्ये सामोसा खाऊ. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. आपण दोघी हॉटेलात जाऊ, स्टार्टरमध्ये पनीर टिक्का खाऊ. आपण दोघी हॉटेलात जाऊ, स्टार्टरमध्ये पनीर टिक्का खाऊ. ऑनलाईन पे करा बिल आमचं, बिल आमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. आपण दोघी लॉंग लॉंग ड्राईव्हला जाऊ, आपण दोघी लॉंग ड्राईव्हला जाऊ. लोणावळा खंडाळा चिक्की खाऊ, लोणावळा खंडाळा चिक्की खाऊ. पेट्रोल भरा हो तुम्ही गाडीचं, तुम्ही गाडीचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं.
या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही होला जायचं. धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेलं गीत तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सद्गुरू.